अ, नमस्कार शेतकरी मित्रांनो, पानाडी दत्तात्रय भवर, तालुका पैठण, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. मित्रांनो, दिनांक पंधरा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी आपण अ, तालुका पैठण, जिल्हा छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील अ, म्हारोळा या गावामधील अ, शेतकरी, अ, काय म्हणले तुमच्या वडिलाचं नाव?
जास्त शेषराव कडून अजून
अ, शेषराव कडू नजन यांना आपण आज अ, हे किती एकर क्षेत्र आहे?
कडून
एकर किती म्हणले तुम्ही?
हा सहा एकर.
किती? सहा एकर क्षेत्रामध्ये इथे आपण आज इथं एक अ, विहीर पॉईंट दिलेला आहे. तर अ, याचं काम मला वाटतं तुम्ही आजच चालू करणार आहे ना? आजच लागणार आहे कोकलेन?
हा.
हा.
आज उद्या आता होईल.
हा, म्हणजे आज किंवा उद्या या इथं अ, ब- विहीर काम खांदण्यासाठी अ, कोकलेन लागणार आहे. तर येणारा रिझल्ट आपण अ, लगेच जसा जसा आपल्याला शेतकऱ्याकडून मिळेल तसं तसं आपण ह्या चॅनलवर टाकण्याचा प्रयत्न करू. तर बाबा इथे आता इथं पूजा वगैरे करत आहे. तर अ, म्हणलं आपण कसं आहे, आता पॉईंट वगैरे दिला, पूजा वगैरे करत आहे, तर आता त्याचा एक व्हिडिओ शूट करू आणि येणारे रिझल्ट नक्की टाकू. धन्यवाद.